जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये आपली भुवनेश्वर गोशाळा आहे आणि आज आपल्या गोशाळेतील गौरी नावाच्या गोमातेला सकाळी चार वाजता ही सुंदर अशा प्रकारची कालवड झालेली आहे. हिंदू बांधवांनो, ज्यावेळेस गोशाळेतील गोमातेला वासरू किंवा कालवड होते त्यावेळेस आम्हाला सर्व गोसेवकांना आनंद तर या गोष्टीचा वाटतो की जी गोमाता कत्तलीसाठी चालली होती तिचा जीव वाचला आणि ती अतिशय आनंदामध्ये आपल्या गोशाळेमध्ये आहे. आणि अशाच प्रकारच्या कत्तलीपासून वाचवलेल्या या गोमातेला ही कालवड झालेली आहे. या कालवडीचं नाव काय ठेवायचं तुम्ही या ठिकाणी आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. आणि याच गोमातेप्रमाणे आपल्या या भुवनेश्वर गोशाळेमध्ये वृद्ध, भाकड आणि कत्तलीपासून वाचवलेल्या सत्तर ते पंच्याहत्तर गोवंशांचा या ठिकाणी सांभाळ केला जातो. श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान या संस्थानामार्फत आपली ही भुवनेश्वर गोशाळा चालवली जाते. अनेक गोभक्त आपल्या गोशाळेतील गोमातेच्या चाऱ्यासाठी, पालन पोषणासाठी आणि औषध उपचारासाठी योगदान देत असतात. आपण सुद्धा प्रत्येकानं गोमातेच्या चाऱ्यासाठी नक्की मदत करा. आपला एक रुपया सुद्धा गोमातेच्या चाऱ्यासाठी आणि औषध उपचारासाठीच खर्च केला जाईल. आपल्या गोशाळेचा संपर्क क्रमांक तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे. प्रत्येकानं गोमातेच्या चाऱ्यासाठी नक्की दान करा आणि एक दिवस आपल्या या भुवनेश्वर गोशाळेला नक्की भेट द्या. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.